चंदगडसारख्या दुर्गम भागातील वाड्यांवर विकासाच्या सुविधा पोचल्या नाहीत. जनतेच्या अडचणी समजून घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सतत कार्यमग्न आहेत. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपण एकदिलानं आगामी लोकसभा निवडणुकीला सामोरं जाऊया. कोणी आपल्या नावासमोर छत्रपती लावलं म्हणून शिवाजींचे गुण अंगी येणार नाहीत. ज्ञानेश्वर माऊलीनंतर कोणीही समाधी घेणार नाही आणि जगद्गुरू तुकोबारायानंतर कोणीही वैकुंठाला जाणार नाही. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनंतर दुसरे छत्रपती होऊच शकत नाहीत हे ध्यानात असू द्या, असं मत आमदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केलं. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं शिंदे शिवसेना गटाच्या वतीनं झालेल्या जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते.
चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाच्या वतीनं जनसंवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी महिला आघाडी जिल्हा उपप्रमुख संगीता पाटील आणि शिंदे शिवसेना गटाचे जिल्हा उपप्रमुख दिवाकर पाटील यांनी महाविकास आघाडीवर टीका केली. शिवसेनेच्या संघटनेचं कार्य प्रामाणिकपणे करणाऱ्याला पक्षानं योग्य न्याय दिला आहे, पण जे केवळ संघटनेच्या नावावर उड्या मारतात त्यांना संघटनेत राहण्याचा अधिकार नाही. त्यांच्यासाठी आपला कायमचा जय महाराष्ट्र आहे. गेल्या 1.75 वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलंय. अनेक शासकीय सुविधा उपलब्ध करून गोरगरीब जनतेला दिलासा दिलाय. बांधकाम कामगार आणि महिलांच्या पाठीशी सदैव सरकार राहणार आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत सामान्य जनतेनं प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं, असं आवाहन आमदार भरतशेठ गोगावले यांनी केलं. लोकसभा निवडणुकीनंतर चंदगडच्या विकासाला चालना देणार असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. यावेळी सरपंच सुष्मिता पाटील, चंदगड विधानसभा महिला आघाडी प्रमुख मंगल तिबिले यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी कामगार संघटना प्रमुख प्रकाश बागडी, चंदगड शहर प्रमुख यशवंत डेळेकर, चंदगड तालुका महिला आघाडी प्रमुख पूनम पाटील, उमेश पाटील, कल्लाप्पा पाटील, रामचंद्र गावडे, सुधाकर गावडे, पुंडलिक पाटील, सदाशिव पाटील, अशोक मोहिते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.